नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये कापसापासून लांब वाती व फुलवाती कशा बनवायच्या, या वाती आपल्याला नेहमीच पूजेसाठी लागत असतात, तर त्या कशा तयार करायच्या याची अगदी सोपी ट्रिक मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आता सणासुदीचे दिवस देखील चालू झालेले आहेत. पूजा करताना म्हणजेच पूजेसाठी आपल्याला लांब वात आणि फुलवाती तर लागतातच. जर तुम्ही एकाच दिवशी जास्त प्रमाणात या वाती भरपूर प्रमाणात जर बनवून ठेवल्या तर तुमचं महिन्याभराचं काम देखील सोपं होऊन जाईल. वाती बनवण्याचं तुम्हाला टेन्शन राहणारच नाही. आणि ही एकदम सोपी अशी पद्धत आहे. अगदी पाच मिनिटाच्या आतमध्ये तुम्ही शंभरपेक्षा जास्त एकदाच या वाती बनवू शकता. चला लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. आणि व्हिडिओ पाहताना तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्कीच शेअर करा. आता सर्वात अगोदर वाती बनवण्यासाठी आपल्याला इथे कापूस घ्यायचा आहे. तर हा कापूस मी इथे मेडिकलमधून घेतलेला आहे आणि सर्वात अगोदर हा कापूस वाती बनवण्याच्या आधी सर्व पिंजून घ्यायचा आहे. त्या लांब वाती बनवण्यासाठी इथे मी चॉपिंग बोर्डचा वापर करणार आहे. तुम्हाला पाहिजे तर इथे तुम्ही चॉपिंग बोर्डचा किंवा एखाद्या लाकडी पाटाचा किंवा अगदी तुम्ही इथे पोळपाटाचा देखील इथे वापर करू शकता. त्या वाती झटपट बनवण्यासाठी इथे मी अगरबत्तीचा वापर करणार आहे. ही अगरबत्ती तुम्ही पाहिली असेल, या अगरबत्तीचा जो वरचा काळसर भाग आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. या अगरबत्तीच्या काडीचा वापर करून आपण या झटपट अशा पाच मिनिटाच्या आतमध्ये शंभरपेक्षा जास्त वाती बनवू शकतो. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीनं या अगरबत्तीचा काळा भाग काढून घ्यायचा आहे. याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये शुद्ध तुपाच्या फुलवाती कशा बनवायच्या हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे आणि तुम्ही जर पाहिला नसेल तर हा व्हिडिओ तुम्ही नक्कीच जाऊन पहा. अगरबत्तीचा काळसर भाग काढून घेतल्यानंतर काय करायचं आहे, जेवढ्या साईजची म्हणजे जेवढ्या लांबीची तुम्हाला वात बनवायची आहे तेवढ्या साईजचा कापूस पिंजून घ्यायचा आहे. काय करायचं आहे, त्या कापसावर मधोमध ही अगरबत्तीची काडी ठेवून अशा पद्धतीने हाताने फिरवून ही वात तयार करून घ्यायची आहे. तुम्ही पाहिलं आहे अवघ्या काही सेकंदाच्या आतमध्ये आपली ही वात तयार झालेली आहे आणि जास्त इथे मेहनत देखील करावी लागलेली नाही. आणि तुम्ही काय करायचं आहे, जेवढ्या प्रमाणात वाती बनवायच्या आहेत तेवढ्याच प्रमाणात तुम्ही कापूस एकदाच पिंजून ठेवला तर खूपच कमी वेळेत खूप जास्त प्रमाणात या वाती तयार होतात. सारख्याच पद्धतीने इथे मी कापूस पुन्हा पिंजून घेतलेला आहे आणि सारख्याच पद्धतीने ही काडी मधोमध ठेवून वात तयार करून घ्यायची आहे. ही वात बनवण्याची इतकी ही सोपी पद्धत आहे, अगदी लहान मुलं देखील या वाती सहजरित्या बनवू शकतात. आणि जर तुमच्याकडे जर लांब मोठी सुई असेल तर त्या सुईच्या सहाय्याने देखील तुम्ही या वाती बनवू शकता. एकदम सोप्या पद्धतीने या वाती तयार होतात. खूपच कमी वेळेत जास्त प्रमाणात या वाती तयार होतात. त्यामुळे काय होईल, तुमचं महिन्याभराचं टेन्शन कमी होईल. अगदी टीव्ही पाहता पाहता देखील तुम्ही या वाती एकदाच बनवून ठेवू शकता. तर पहा किती सोप्या पद्धतीने झटपट या वाती तयार होत आहे. वात बनवताना काय करायचं आहे, शक्यतो कापसाची लांबी थोडी कमीच ठेवायची आहे, जेणेकरून काय होईल, ही वात एकच दिवस जाईल. जर तुम्ही वातीची लांबी जर जास्त ठेवली तर ती वात आपल्याला एक ते दोन दिवस जाते. त्यामुळे काय करायचं आहे, वातीचा आकार छोटासाच घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता अवघ्या काही मिनिटाच्या आतमध्ये आपण खूपच जास्त प्रमाणात या वाती तयार केलेल्या आहे आणि बनवायची पद्धत देखील अगदी सोपी आहे. लहान मुलं देखील खूपच सोप्या पद्धतीने ही वात बनवू शकतात.
आणि या वाती बनवायला अगदी मज्जा येते, म्हणजे असं कंटाळवाणं हे काम वाटत नाही. तर पहा, खूपच कमी वेळेत मी एवढ्या वाती तयार केलेल्या आहेत. आता या समईच्या लांब वाती तयार झालेल्या आहेत. आता निरंजनासाठी फुलवाती कशा बनवायच्या तेही अगदी सोप्या पद्धतीने ते पाहूयात. तर काय करायचं आहे, सारख्याच पद्धतीने थोडासा कापूस पिंजून घ्यायचा आहे. कापूस पिंजून घेतल्यानंतर दोन्ही साईडने तो फोल्ड करायचा आणि वरच्या साईडने दुधाचा हात घेऊन वरती पीळ द्यायचा. अशा प्रकारे ही कमीत कमी वेळेमध्ये फुलवात एकदम सोप्या पद्धतीने तयार होते. इथे दुधाचा वापर कशासाठी करायचा आहे, कारण की जी आपण वात तयार करतो त्या वातीला मस्त असा पीळ बसतो. सारख्याच पद्धतीने असा कापूस पिंजून घ्यायचा आणि त्याला दोन्ही तिन्ही साईडने हा कापूस फोल्ड करून घ्यायचा आणि पुन्हा सारख्याच पद्धतीने दुधाचा हात लावून या वातीला असा पीळ द्यायचा. तर पहा बरं, किती सोप्या पद्धतीने आणि कमी वेळेमध्ये या फुलवाती तयार होतात. आणि सणासुदीच्या दिवसामध्ये काय होतं, आपल्या मागे भरपूर काम असतात. त्या कामामध्ये आपल्याला हे काम करणं म्हणजे थोडंसं कंटाळवाणं वाटतं. तर तुम्ही आधीच ही पूर्वतयारी करून ठेवली म्हणजे एकाच दिवसामध्ये अशा पद्धतीने जर या वाती तयार केल्या तर खूपच कमी वेळेमध्ये जास्त प्रमाणात या वाती तयार होतात. त्यामुळे काय होईल, आयत्या वेळेस तुमची धांदल उडणार नाही. तर अशा प्रकारे तुम्ही या वाती बनवून महिन्याभरासाठी तुम्ही टेन्शन फ्री राहू शकता. पाहत आहात की किती झटपट या वाती तयार होत आहे. तुम्ही पाहिलंच आहे किती कमी वेळेमध्ये या फुलवाती देखील मी बनवून तयार केलेल्या आहेत. बनवायला जास्त मेहनत देखील लागलेली नाही आणि जर ही पद्धत तुम्हाला आवडली असेल तर ही पद्धत तुम्ही नक्कीच वापरून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल आणि अवघड काम करणं देखील सोपं होईल. तर पाहिलं आहे ना, तर किती कमी वेळेमध्ये या फुलवाती आणि समईच्या वाती म्हणजेच निरंजनाच्या वाती आणि समईच्या वाती मी इथे तयार केलेल्या आहेत. कमीत कमी वेळेमध्ये जास्त प्रमाणात या वाती तुम्ही महिनाभरासाठी बनवून ठेवू शकता. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल मला आशा आहे. जर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बाजूला असलेलं बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. आणि सोबतच तुम्ही मला कोणत्या गावातून आणि कोणत्या शहरातून पाहता ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा.